प्रथमेश आणि रितेश यांच्या नावातील फक्त यमक जुळत नव्हतं, तर मन, मेंदू आणि हृदय असं सगळंच एकमेकांमध्ये जुळलेलं होतं. बालपणी एकत्र खेळले, एकत्रच वाढले, एका शाळेत शिकले सुद्धा. संकट काळात कायम एकमेकांना साथ देणं, एकमेकांच्या घरी ये जा करणं हे चालूच होतं. पण मागील काही दिवसांपासून त्यांच्या टोकाचा वाद सुरू झाला होता, ज्याचा परिणाम दोघांच्या कट्टर मैत्रीचा रक्तरंजित शेवट झाला. बुधवारी आठ ऑक्टोबरच्या रात्री रितेशनं प्रथमेशचा धारदार चाकूनं खून केला. या धक्कादायक घटनेनं छत्रपती संभाजीनगरातील वाळूज महानगर हादरून गेलाय. दोन मित्रांमधील तो जीवघेणा वाद काय होता, संभाजीनगर ते परभणी प्रथमेशच्या खून प्रकरणाची सगळी स्टोरी काय, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहताय दे दणका. एकवीस वर्षीय रितेश विजय नरवडे हा वाळूज येथील नारायण नगरचा रहिवासी. वडिलांचं निधन झाल्यामुळे तो मिळेल ते काम करत होता. तो सोशल मीडियावर जास्त सक्रिय असल्यानं आजूबाजूच्या परिसरात तो रील स्टार म्हणूनही त्याची ओळख होती. तर मागील पंधरा वर्षांपासूनचा त्याचा जिवलग मित्र एकवीस वर्षीय प्रथमेश प्रभाकर गायकवाड हा वाळूज लांची रोडवरील शिवराई स्मशानभूमीच्या गल्लीत राहत होता. रितेश आणि प्रथमेश या दोघांची मैत्री इतकी पक्की असली तरी त्यांचा जीव जडला होता एकाच मुलीवर आणि नेमकं याच कारणावरून त्यांच्यात अलीकडे वाद निर्माण होऊ लागला. दोन मित्रांमध्ये हा वाद मिटवण्याचा प्रयत्नही झाल्याचं कळतंय, कारण काही दिवसांपूर्वी नवरात्र महोत्सवादरम्यान रितेश हा आपल्या आईला घेऊन प्रथमेशच्या घरी गेला होता. तू तिच्याशी बोलू नकोस असं प्रथमेशला म्हणत होता, पण प्रकरण काही मिटलं नाही. उलट दोघांमध्ये पुन्हा वाद झाला. रितेशनं प्रथमेशला धक्काबुक्की केली, त्यावर गल्लीतील नागरिकांनी मध्यस्थी करत हे भांडण सोडवलं होतं. पण खरं तर आता सुरुवात झाली होती एका भयंकर दुश्मनीची, कारण रितेश हा एकतर्फी प्रेमात अक्षरशः वेडा झाला होता. बदल्याच्या भावनेनं तो पेटला होता. तुम सिर्फ मेरी हो और किसी की नहीं हो सकती या फिल्मी डायलॉगनं कदाचित रितेश प्रभावित झाला असावा. दरम्यान बुधवारी आठ ऑक्टोबरच्या रात्री प्रथमेश जेवण करून घराबाहेर पडला. गल्लीतील सुजित आणि विकास दोन मित्रांसोबत तो लांची रोडवरील एका बंद दुकानासमोर गप्पा मारत होता. त्यावेळी रितेश आणि त्याचा साथीदार मित्र प्रदीप सुकासे हे दोघे त्या ठिकाणी मोटारसायकलवर आले. रितेश आणि प्रथमेश यांच्यात त्यावेळी काही काळ बोलणं झालं, पण अचानक त्याचं रूपांतर वादात झालं. काही कळायच्या आतच रितेशनं आपल्या सोबत आणलेला धारदार चाकू काढला आणि प्रथमेशच्या बरगडीवर सपासप वार केले. प्रथमेश रक्ताच्या थारोळ्यात जागीच कोसळला, तर रितेशनं प्रथमेश सोबतच्या इतर मित्रांना चाकूचा धाक दाखवत आपल्या साथीदारासह घटनास्थळावरून धूम ठोकली. नंतर मित्र सुजित आणि विकास यांनी धावत धावत जाऊन प्रथमेशच्या वडिलांना बोलावून आणलं. त्यानंतर रुग्णवाहिकेच्या मदतीनं प्रथमेशला घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. त्यानंतर प्रभाकर गायकवाड यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार वाळूज पोलीस ठाण्यात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. वाळूज पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. दुसरीकडे घटनास्थळावरून पळून गेलेले रितेश आणि प्रदीप दूर कुठेतरी फरार होण्याच्या तयारीला लागले होते. मध्यरात्रीची वेळ आणि रितेशच्या खिशात फक्त दीडशे रुपये.
त्यानं नव्वद रुपयाचं पेट्रोल आपल्या मोटारसायकलमध्ये भरलं आणि थेट संभाजीनगर रेल्वे स्टेशन गाठलं. त्या ठिकाणी मुंबईहून आलेल्या नंदीग्राम एक्सप्रेसमध्ये दोघेही विना तिकीट घुसले. फरार होण्यासाठीचा त्यांचा प्रवास सुरू झाला खरा, पण तो फक्त काही काळापुरताच, कारण इकडे वाळूज पोलिसांनी तपासात आघाडी घेतली होती. तांत्रिक विश्लेषक, गुप्त माहिती आणि मोबाईल लोकेशनच्या आधारे पोलिसांना आरोपींचा ठाव ठिकाणा लागला. अवघ्या काही तासात रितेश व त्याच्या साथीदाराला परभणी रेल्वे स्टेशन परिसरातून ताब्यात घेण्यात आलं. पोलीस निरीक्षक राजेंद्र सहाणे यांच्या मार्गदर्शनाखाली ही अटकेची कारवाई पार पडली. या प्रकरणात प्रथमेश जीवानिशी गेला, रितेश जेलमध्ये गेला, तर ती मुलगी जिच्यावर या दोघांचाही जीव चढला होता तिलाही आता पोलीस चौकशीसाठी बोलवणार असल्याचं सांगितलं जात आहे. पण प्रेयसीच्या वादातून जीवलग मैत्रीचा असा रक्तरंजित शेवट झाल्यानं या प्रकरणाची मोठी चर्चा रंगली आहे. या घटनेवरील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.